श्री सरस्वती हायस्कूल टाकळीवाडी येथे वार्षिक पारितोषिक वितरण व भव्य सत्कार समारंभ. टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील बाहुबली विद्यापीठ संचलित श्री सरस्वती हायस्कूल शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण व मान्यवरांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गुणवंत विद्यार्थी, आदर्श विद्यार्थी, क्रीडा स्पर्धेमध्ये नावाजलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव व पारितोषिक वितरण समारंभ मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. शाळेला नेहमी मोलाचं योगदान लाभलेले श्री गुरुदत्त शुगर्स लिमिटेड टाकळीवाडीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल दादा घाटगे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील, कोषाध्यक्ष श्री बाहुबली विद्यापीठ बाहुबली, सत्कार मूर्ती स्वरूपाताई यड्रावकर, अशोकराव माने आमदार हातकणंगले, राहुल दादा घाटगे, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर श्री गुरुदत्त शुगर यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती श्रीमती मंगल बिरणगे, सरपंच, ग्रामपंचायत टाकळीवाडी, डी सी पाटील, महामंत्री, बाहुबली विद्यापीठ बाहुबली, सुरेश चौगले, सहसचिव समन्वय समिती, तसेच जितेंद्र कोथळी, चेअरमन शालेय समिती, हरिभाऊ पाटील, भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष, भरमू बदामे, बाबासाहेब वनकोरे, कुशाल कांबळे, प्रकाश गोरवाडे, चंद्रकांत निर्मळे, रमेश निर्मळे, केंदबा कांबळे, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालक संजय तपासे, मुख्याध्यापक श्री सरस्वती हायस्कूल, शिक्षक शिक्षिका यांच्या परकष्टातून संपन्न झाला. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद कांबळे.